आणि त्यांचा आशीर्वाद, त्यामुळे ते असं काही करणार नाही. ठीक आहे, थोडा राग असतो आणि मोठ्या भावाचा राग लहान भावाला काही गोष्टी विशेष नसतो. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व लोक इथे जमलेत आणि त्या जयंतीनिमित्त आज आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व माझ्या बांधवांना शुभेच्छा देतो, माझ्या भीम बांधवांना शुभेच्छा देतो, सर्व जनतेला शुभेच्छा देतो. खरं तर आपणास कल्पना आहे, आता नुकतीच लोकसभा निवडणूक लागलेली आहे आणि त्याचा एक नाममात्र मी एक उमेदवार आहे, उमेदवाराच्या हातात नाही आहे किंवा कुठल्याही नेत्यांच्या हातात लागलेलं नाही आहे. हे हे लढाई जी आहे, ही निवडणूक जी आहे, ही जनतेने हातात घेतलेली आहे. कारण कल्पना आहे तुम्हाला की आज शेतकरी असेल, सर्वसाधारण माणूस असेल, सर्व काही आज ह्या ह्याच्यातून जातात सा सापडलेले आहेत. आणि ही सरकार, तुम्हाला कल्पना असेल, खरं म्हणजे आज तसं सांगायचं म्हटलं तर बा बाबासाहेब महामानवांनी जे संविधान आपल्याला दिलं, जी घटना आपल्याला दिली, जगण्याचा अधिकार जो आपल्याला दिला, जो मुक्तपणे आपला विचार मांडण्याचा अधिकार दिला, अशा घटनेला हे संपवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि यासाठी आपल्याला सर्वांनी एक वज्रमूठ बांधून आपल्याला हा सर्वांच्या सोबत आणि या प्रतिनिधीच्या नावाला नावासोबत उभं राहायचं आहे. नावा म्हणजे एक नाममात्र नाव आहे, बाकी आपल्याला स्वतःला लढायचं आहे आणि ही लढाई ही सर्वांची आहे, प्रत्येक मतदाराची आहे. आणि आजचा हा उमेदवार हा प्रत्येक मतदार आहे, त्याशिवाय ही हे अप्रवृत्त वृत्ती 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 थांबू शकत नाही आणि यांना थांबवण्यासाठी आपल्याला एक साथ राहावं लागेल. आजपर्यंत आपल्याला कल्पना असेल, सर्वांना आपसात भांडवून कुठल्या ना कुठल्या प्रमाणात भांडवून आपला अजून आपल्या टाऊवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न केला यांनी, त्यामुळे यांना आपल्याला थांबवणं गरजेचं आहे. मी आज आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि तुम्हाला आश्वस्त करतो की येणाऱ्या काळात आपण ह्या लोकसभा मतदारसंघाचा चांगल्या प्रकारे आपला डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे करू, विकास चांगल्या प्रकारे करू. कारण माझा उद्देश तो आपल्याला कल्पना असेल, मी एक सर्वसाधारण उद्योजक माणूस आहे, परंतु राजकारणात येण्याचं कारण कारण फक्त एकच आहे की समाजसेवा, म्हणजे राजकारण विरहित समाजसेवा चांगल्या प्रकारे करता यावी आणि त्याला फक्त या मतदारसंघाचा विकास चांगल्या प्रकारे करता यावं. सर्व सर्व गोरगरिबांचा विचार करून, शेतकऱ्यांचा विचार करून, रस्ते, पाणी, बाकी भरपूर काही त्याचं डेव्हलपमेंट आहे, ह्या सर्व आपण विचार करूया आणि तुम्हाला फरक त्यात जाणवेलच. फरक हा जोपर्यंत तुम्ही चेंज करू शकत नाही तोपर्यंत फरक जाणवत नाही.
जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे, त्यांना इथे घेऊन आलो.
जल्दी आओ, जल्दी आओ,
बाबासाहेबांना अभिवादन केलं.
तुम्हारे लिए आएगा जल्दी से साहब.
जेही काही असेल राग लोभ असतात राजकारणामध्ये, ते कमी होतात, होत असतात.
पण त्यांची पंधरा एकला बैठक आहे, आता उद्याला बैठक आहे आणि बंडखोरी करण्याचा प्रयत्न करणार आहे.
मला असा विश्वास वाटतो की ते समजून घेतील आणि त्याचे बदल होईल.
करणार नाही, करणार
बरं, मग आता तुम्ही या प्रकाराकडे काय बघतात त्यांच्यावाल्या?
आम्ही प्रयत्न हाच करू की आमचे सहकारी आहेत, बंधू आहे, त्यांना समजवण्याचा प्रयत्न वरिष्ठ नेते करतायत.
Santosh Chaudhari साहेब जर रिंगणात उतरले तर मग?
आणि असं काही भाऊ करणार नाही. आमचे मोठे भाऊ आहेत, त्यांनीच आशीर्वाद दिलेला आहे मला. सर्वात पहिले दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनीच मला इलेक्शनमध्ये बोलवलं होतं. खरं म्हणजे तुम्ही भाऊ लढा आणि त्यांचा आशीर्वाद, त्यामुळे ते असं काही करणार नाही. ठीक आहे, थोडा राग असतो आणि मोठ्या भावाचा राग लहान भावाला काही गोष्टी विशेष नसतो मॅटर, मी समजू शकतो.